माऊली, किती कॅरेट आणले होते आज? किती कॅरेट आणले आज?
आज आणलेले तीस कॅरेट.
हा पाचशे चाळीस गेला ना? धन्यवाद. पाचशे चाळीस, चौपन्नला बारा कॅरेट. धन्यवाद दादा. ओके.
काय चारशे कुठं साडेपाचशे गेलाय.
काय भाव दादा?
हा हा मला पाचशे रुपये का.
काय भाव आहे? मित्रांनो, अशा प्रकारची बलराम मिरची पाहू शकता. इकडे दोनशे पंधरा रुपये कॅरेट.
हा दोनशे सत्तर एक दोनशे दहा दोनशे पंधरा.
पंधरा, दोनशे पंधरा. दादा, किती कॅरेट आणले होते?
कॅरेट गंज आहे भाऊ, वीस तीसच आहेत सगळं.
वीस तीस. दोनशे पंधरा रुपये कॅरेट.
यायचं माईक झाले तुझ्या मग कशी काय गंज झाल्या कोणत्या नाही तुझ्याच्या झाल्या ते नाही
आणि अशा प्रकारचा चांगला माल गेलेला आहे, दोनशे पंच्याहत्तर रुपये कॅरेट, टू सेवन फाईव्ह.
माल उसका माल वडून लागू का जाळ्या लावा?
ही पावणे दोन,
लोट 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 गाडीत टाक लावू.
ही पावणे तीनशे गेली ना?
हा हा करंजाळी देवपाडा करंजाळी.
पावणे तीनशे. कुठले गाव कोणतं आपलं? धन्यवाद. पावणे तीनशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता, बलराम मिरची. अशा प्रकारची शिमला मिरची पाहू शकता मित्रांनो, तीनशे दहा रुपये कॅरेट, तीनशे दहा रुपये कॅरेट. तीनशे दहा. अशा प्रकारची मिरची पाहू शकता मित्रांनो, पॅलेडिन व्हेरायटी, तीनशे पासष्ट रुपये कॅरेट, थ्री सिक्स फाईव्ह, तीनशे पासष्ट रुपये कॅरेट. अशा प्रकारची ऑर्बिक सीड व्हेरायटी मित्रांनो, माल पाहू शकता, चारशे पस्तीस रुपये कॅरेट, फोर थ्री फाईव्ह, चारशे पस्तीस रुपये कॅरेट. किती कॅरेट आणले आज?
बेचाळीस.
माऊली, कुठले गाव कोणतं आपलं?
दोंडगाववाडी, चांदवड, नाशिक.
तालुका? धन्यवाद. चारशे पस्तीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. ऑर्बिक सीड ना? हा ना, ऑर्बिक सीड. ओके, धन्यवाद. दादा, ही कोणती व्हेरायटी आहे?
ये ना शाईन.
शाईन.
हा शाईन.
किती कॅरेट आणले आज?
आज हे पंधरा कॅरेट आहे.
दोनशे सहा रुपये गेली.
हा कानमंडळ चांदवड.
कुठले गाव कोणतं आपलं? तालुका? चांदवडमध्ये ना? कानमंडाले.
हा
धन्यवाद. दोनशे सहा रुपये कॅरेट अशा प्रकारची शाईन काकडी पाहू शकता मित्रांनो. प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, शाईन व्हेरायटीचा माल माल पाहू शकता.
घ्यायची आहे का तुला?
दादा, किती तोडा आहे सांगू शकता का?
रोज अभ्यास करतो.
तोडा किती आहे सांगू शकता का?
आठवा नवा
म्हणजे जुना झाला का थोडा माल?
दोन हजार.
धन्यवाद. दोनशे दहा रुपये कॅरेट. ओके, दोनशे दहा रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. शाईन व्हेरायटीची काकडी आहे, वीस किलो वजन. माऊली, गाव आपलं?
निफाड गाजरवाडी.
धन्यवाद. दादा, कोणती व्हेरायटी?
मी नाही सांगते ना, दुसऱ्याचा माल.
अडीचशे रुपये कॅरेट गेली. दोनशे पन्नास रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. काकडी एकदम भारी आहे.
सांगितली ती बाबा साडेतीनशे रुपये म्हणायचा.
दोनच होते ना.
बाबा, किती कॅरेट आणली आज काकडी आज?
वीस कॅरेट.
ही कोणती व्हेरायटी आहे?
ही काय शाहीन.
दोनशे साठ रुपये कॅरेट गेली. तुम्ही मग चांगला भाव दिला होता. चला, आता काय सुख दुःख चालूच राहते, नफा तोटा. कुठले गाव कोणतं आपलं?
कान मंडळ.
तालुका चांदवड. धन्यवाद. दोनशे साठ रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो काकडी. चला माऊली, नमस्कार. आज किती कॅरेट आणले काकडी?
काकडी आज गेली तीनशे, साडेतीनशे, चारशे होत.
ही शाईन काकडी ना?
शाईन काकडी.
जो हा माल पाहतोय आपण हा तीनशे रुपये गेला.
हा, तीनशे रुपये.
ओके, तीनशे रुपये कॅरेट शाईन काकडी. म्हणजे साडेचारशेपर्यंत बाजार आहे का?
हा, चारशे पर्यंत आहे.
धन्यवाद दादा. अजून काय सांगाल, शेतामध्ये काय आता अजून?
काय नाही, काकडीच आहे आता सध्या.
आता उद्या परत का परवा चक्कर?
हा, उद्या आहे आणि परवा आहे.
रोज <laughs> असं आहे का?
हा, उन्हामुळं माल वाढला.
धन्यवाद. तीनशे रुपये कॅरेट शाईन व्हेरायटी. पण सध्या मार्केटमध्ये मी दोडका जास्त पाहतोय,
हा, दोडक्याचा आवक जास्त आहे सर.
खूपच आहे. धन्यवाद. आज हे बारा कॅरेट आणले ना? चारशे पन्नास रुपये कॅरेट. दादा व्हेरायटी सांगा ना. चारशे पन्नास गेली डायरेक्ट. शिवालिका, नेत्रा, सागर, जिप्सी, कावेरी.
नवीनच आहे, म्हणजे आम्ही पहिल्यांदाच लावली.
धन्यवाद. चारशे पन्नास आहे का लेबल याचं?
हे घे ना, सहाशे वाला घ्या ना.
नाही, चारशे पन्नासच द्या ना. चौपन्नला बारा कॅरेट. धन्यवाद दादा. ओके. प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. थोडी वाकडी साईज आहे. दोनशे दहा रुपये कॅरेट गिलके. दोनशे दहा रुपये कॅरेट, पंधरा किलो वजन. काय म्हणता? नमस्कार. काय आणलं आज?
गिलकी आणलेली.
अरे गिलके काय भाव गेले?
दोनशे सत्तर.
दोनशे सत्तर रुपये कॅरेट. वनिता का यंजा?
तीनशे.
थोडा अजून वाढायला पाहिजे तो भाव. तुमचं खूप दूर आहे ना गाव, त्याच्यामुळं.
थंडी जास्त आहे ना आमच्याकडे.
हां, दोनशे सत्तर रुपये कॅरेट अशा प्रकार प्रकारचा माल पाहू शकता. गिलके दोनशे सत्तर. आज किती कॅरेट आणले होते बाबा?
आज
बस बस राहू द्या राहू. बाबा नमस्कार. आज किती कॅरेट आणले होते?
आज तेवीस होते, तेवीस.
कोणती व- वनिता व्हेरायटी ना?
हा, वनिता.
काय भाव गेला?
साडेतीनशे.
साडेतीनशे रुपये कॅरेट. धन्यवाद. साडेतीनशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता, वनिता व्हेरायटी. याच्यावरती नाही का भाव अजून?
हा,
याच्यावरती कुठपर्यंत भाव आहे?
आज लास्ट तिकिटावर झाला.
असं आहे का?
हा, लास्ट तिकीट साडेतीनशे पर्यंत.
धन्यवाद. सा साडेतीनशेपर्यंत
भरती आणि माल आहे ना आपला तळापर्यंत आहे.
भरती आणि माल आहे म्हणून भाव आहे नाही का? धन्यवाद. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. आर्यन व्हेरायटीचं कारलं. काका काय भाव गेले आर्यन?
दोनशे सोळा रुपये.
ओके. हे थोडा जुना माल वाटतो मला जास्त.
काही नाही, नवाच आहे.
कमीच भाव गेला.
भाव थोडा कमी गेला नाही का? धन्यवाद. कुठले?
थोडं कमी झालं.
कमी झालं. कुठले गाव कोणतं आपलं?
हा, आपलं छोटं उमरळ, तालुका जिल्हा नाशिक.
तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक. धन्यवाद दादा. दोनशे सोळा रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. R N variety. Okay. अशा प्रकारचा आर एन व्हेरायटीचा कारला पाहू शकता मित्रांनो, दोनशे साठ रुपये कॅरेट, टू सिक्स झिरो, दोनशे साठ रुपये कॅरेट, दोनशे साठ रुपये कॅरेट माझ्याकडनंच. तीनशे रुपये अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. रुशन रुशन व्हेरायटीचा कारला आहे, तीनशे रुपये कॅरेट, तीनशे रुपये कॅरेट. काका किती कॅरेट आणले होते आज?
आज नऊ होते, नऊ.
तीनशे बावीस रुपये गेला. किती तोडा या? तोडा किती आहे? तोडा तोडा खुडा किती आहे?
पुढा किती आहे दादा?
थोडा पाचवा सहावा असेल.
पाचवा सहावा.
धन्यवाद. तीनशे बावीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता.
तीनशे बावीस रुपये गेलो.
हे कोणती व्हेरायटी आहे? रुशन ना?
रुशन रुशन हा कमी, हा एकदम कमीच भाव गेला आज.
चिवासारखं वाटायला, एकदम बारीक आहे. चला बरं आहे तर, समाधान माना.
बरं, कमीच गेला.
तीनशे बावीस.
हा,
गाव आपलं?
जोरण पाडा.
तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक.
हा.
हे किती कॅरेट आणले आज गॅलन? आज काय भाव दिला? तीनशे पस्तीस.
रुपये गेला.
याच्यावरती नाही का भाव? कुठपर्यंत?
पाहिलं नाही मी.
हा तीनशे पस्तीस गेला आपला गॅलन वांगा. धन्यवाद. अशा प्रकारचे गॅलन वांगे पाहू शकता मित्रांनो, थ्री नाईन वन, तीनशे एक्क्याण्णव रुपये कॅरेट. एक मिनिट, तीनशे एक्क्याण्णव रुपये कॅरेट. अशा प्रकारचे बारटोक वांगे पाहू शकता मित्रांनो, दोनशे नव्वद रुपये crate, two nine zero, two nine zero, दोनशे नव्वद रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता, बारा किलो वजन. बारटोक वांगे, बारटोक. तुमचं आहे काय? किती कॅरेट आणले होते आज? हा सत्त्याण्णव. कुठले गाव कोणतं आपलं? तालुका निफाड. धन्यवाद दादा. कस बरं आहे का भाव? का किती पाहिजेत? दोनशे नव्वद गेला आज. ठीक आहे, धन्यवाद. दोनशे नव्वद रुपये कॅरेट. माल पण चांगला आहे तुमचा. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, लांबडी वांगे दोनशे तेहतीस रुपये कॅरेट, टू थ्री थ्री. लहान मोठी साईज आहे, दोनशे तेहतीस रुपये कॅरेट. प्रकारची लांबडी वांगे पाहू शकता मित्रांनो, तीनशे तीस रुपये कॅरेट, थ्री थ्री झिरो, बारा किलो वजन, तीनशे तीस रुपये कॅरेट.
प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, लांबडी वांगे हे गेलेले तीनशे पासष्ट रुपये कॅरेट, बारा किलो वजन, तीनशे पासष्ट रुपये कॅरेट, तीनशे पासष्ट रुपये कॅरेट. प्रकारचे गावठी वांगे पाहू शकता मित्रांनो. बाबा व्हेरायटी कोणती वांग्याची?
पंचगंगा आहे माहिती.
सहा कॅरेट आणले का आज? सहाशे पंचेचाळीस गेले की नाही माहीत का? सहाशे पंचेचाळीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, गावठी वांगे पंधरा किलो वजन. माऊली हे किती कॅरेट आणले तुम्ही?
हे तीस कॅरेट होती.
हे थोडा जाड माल आहे नाही का? काय भाव गेला?
हलके माल चारशे एकसष्ट रुपये.
हलके माल. काय भाव गेले? चारशे एकसष्ट रुपये कॅरेट. मेघना ना?
ना जुने माल झाली.
धन्यवाद दादा. जुने माल झाले, चारशे एकसष्ट रुपये कॅरेट. आपलं गाव?
संगमनेर.
संगमनेर तालुका, गाव आंबोरा.
अंबोरा.
धन्यवाद.
व्हिडिओ चालू पाहिजे.
तर मित्रांनो वांगे सहाशे एक्कावन्न रुपये कॅरेट, सिक्स फाईव्ह वन, सहाशे सहाशे एक्कावन्न सहाशे एक्कावन्न. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, सातशे एक्कावन्न रुपये कॅरेट वांगे, सातशे एक्कावन्न रुपये कॅरेट,
काय भाव गेले?
सातशे एक्कावन्न सातशे एक्कावन्न.
चप्पल
तुमचं आहे का? प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, नामधारी व्हेर व्हेरायटीचा दोडका आहे, थोडी लहान साईज आहे, साडेतीनशे रुपये crate, three five zero three five zero Namdhari variety. माल पाहू शकता मित्रांनो, रजनीश व्हेरायटी तीनशे एक्कावन्न रुपये कॅरेट, थ्री फाईव्ह वन, तीनशे एक्कावन्न रुपये कॅरेट रजनीश व्हेरायटी. अशा प्रकारचा सोरट व्हेरायटीचा दोडका पाहू शकता मित्रांनो, पाचशे रुपये कॅरेट. अशा प्रकारचा सोरट व्हेरायटीचा हा दोडका आहे. हा काय भाव गेला? पाचशे चाळीस गेला ना?
दोन गाय गाय देऊ राहिले.
पाचशे चाळीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, सोरट व्हेरायटी. माऊली किती कॅरेट आणले होते आज? किती कॅरेट आणले आज?
आज आणलेले तीस कॅरेट.
हा पाचशे चाळीस गेला ना? धन्यवाद. पाचशे चाळीस रुपये कॅरेट सोरट व्हेरायटी.
शेतकरी बा तीनशे पंचवीस.
तीनशे पंचवीस ना? ओके, धन्यवाद. तीनशे पंचवीस रुपये कॅरेट चायना काकडी फाडिया व्हेरायटी मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता.
हे दोन हे दोन जरा दिसले पाहिजे व्हिडिओ.
<laughs> नमस्कार. तीनशे पंचवीस रुपये कॅरेट चायना काकडी. ओके, माल पाहू शकता मित्रांनो, चायना काकडी. माऊली किती कॅरेट आणले आज?
तीनशे पन्नास.
तीनशे हां तीनशे पन्नास गेली. कॅरेट किती आणले?
सत्तर आहे.
सत्तर कॅरेट. ही चायना काकडी ना?
चायना.
हिला अजून दुसरं काही नाव आहे का? म्हणजे व्हेरायटी कंपनी कोणती?
फेस्टा. फेस्टा.
पेस्टा.
फेस्टा.
काय म्हटले?
फेस्टा फेस्टा.
पेस्टा कंपनी ना. धन्यवाद दादा.
फेस्टा.
तीनशे पन्नास रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता, चायना काकडी. ओके, प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, दुधी भोपळा एकशे तीस रुपये crate, one three zero, Nirmal variety, एकशे तीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. निर्मल अठ्ठेचाळीस व्हेरायटी, थोडा जाड साईज आहे. ही कोणती व्हेरायटी आहे? निर्मल. एकशे चाळीस रुपये कॅरेट, अठरा नग मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाला? धन्यवाद दादा. एकशे चाळीस रुपये कॅरेट. दादा नमस्कार, आज किती कॅरेट आणले होते दुधी? तेरा कॅरेट. तेरा कॅरेट ना? ही कोणती व्हेरायटी आहे?
निर्मल अठ्ठेचाळीस.
काय भाव गेला दादा?
एकशे पंचेचाळीस.
एकशे पंच्याऐंशी रुपये कॅरेट. याच्यावरती भाव नाही मला असं वाटत कोणाचा.
भाव नाही भाव.
हा हायेस्ट बाजार भाव आहे, एकशे पंच्याऐंशी रुपये कॅरेट. निर्मल अठ्ठेचाळीस व्हेरायटी अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, चांगला माल आहे. माऊली गाव कोणतं आपलं?
पेठ
तालुका पेठ, जिल्हा नाशिक. धन्यवाद. एकशे पंच्याऐंशी रुपये कॅरेट. ओके, माल पण दोनशे ऐंशी रुपये ओझं अशा प्रकारचा धवल व्हेरायटी पाहू शकता मित्रांनो, धवल व्हेरायटी दोनशे ऐंशी ना? किती ओझे आणले आज? ओझे
रोज अठ्ठ्याऐंशी.
कुठले मामा, गाव कोणतं आपलं? मी विसरून गेलो. धन्यवाद. दोनशे ऐंशी. तीनशे तीस रुपये ओझं मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता.
सतरा आपको डालने का.
तीनशे तीस रुपये ओझं. थांबा थांबा. तीनशे तीस रुपये ओझं, एकदम भारी बेस्ट. तीनशे तीस व्हेरायटी आहे धवल,
अरे तुला सांगितलं ना, मोठं नको काढे जातो. काही बी फोटो टाकीतो याला.
साडेतीनशे रुपये ओझं अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, धवल व्हेरायटी.
दादा, बोवणी झाली का नाही काही आज? किती कॅरेट आणले होते?
सात कॅरेट.
तलवार मिरची ही आठ किलो आहे असं मला वाटतं भरलेली. वजन जर केलं तर काय भाव मागतायत लोक?
साडेतीनशे चारशे.
तुम्ही काय भाव विकली? साडेतीनशे का चारशे? चारशे. धन्यवाद. चारशे रुपये कॅरेट तलवार मिरची, आठ किलो वजन. मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता, चांगला माल आहे. माऊली, गाव आपलं? गाव, तालुका? धन्यवाद.
दीडशे.
चार रुपये रुपये माल पण मोठा आहे हो. फायनल काय भाव विकला आज? दोनशे ऐंशी ना? लहान नाही, नगर मोठालीच आहे ते. दोनशे ऐंशी रुपये सेंट ना? ओके, धन्यवाद दादा. काय
ए आकाश, मला एवढं नाही लागत.
अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, भेंडी. दादा, फायनल काय भाव विकेल?
आठशे रुपये, आठशे.
आठशे रुपये कॅरेट, तेरा किलो.
भाव क्या भाव बोल रहा?
ते का त्यांचं आहे ना? एक हजार.
आठ सौ रुपये भी बेचा उसने.
काय फायनल सांगा ना दादा. बोलो ना उनको, पूछो ना आप.
तुमको लेने का है ना?
नहीं, मुझे नहीं लेने का. एक हजार रुपये फायनल. काय भाव विकला आज? नऊ हजारच. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, टोमॅटो
गाडीतले कोणते झाले?
तीनशे ऐंशी रुपये. दादा, व्हेरायटी कोणती?
ती दहा सत्त्याण्णव अडुसष्ट
हां, दहा सत्तावन्न.
सत्तेचाळीस अठ्ठावन्न. हा, चारशे रुपये.
हा, तीनशे ऐंशी फायनल.
तीनशे ऐंशी, तीनशे ऐंशी, तीनशे रुपये लगा. नाही बाबा, तीनशे बराबर आहे त्याला. काय चारशे कुठं, तू साडेपाचशे गेलाय.
काय भाव दादा?
हा.
काय भाव आहे?
हा मालक पाचशे रुपये काढला.
राऊंड फिगर आपले हे फायनल काय भाव विकला?
साडेचारशे रुपये विकले.
साडेचार रुपये. व्हेरायटी योगी.
अरे मान.
अरे मान, धन्यवाद.
काय न्यूज वाले का?
हां.